तिथंच ना,
हम्म.
तिथंच ना.
हा इथं इथं दिसतं ना? दिसतं का?
हा
त्याला कोणाचा आवाज येतो वेड?
दिसू राहिलं?
परत कोणी पाहिलं ना?
ते
मला तर काही दिसेना. चालायचं का नाही तर?
कोण आहे आज? हा.
चालायचं? चला ना, जाऊ दे.
नाही नाही ना, पाहतो थोडा वेळ.
लय टाइम लागेल परत इथंच कुठं आज सकाळ पण इथंच बसलो.
हम्म?
सकाळ पण इथंच आहे.
आपण तर आपल्याला आपलं महत्वाचं आहे ना.
हा महत्वाचं आहे, नाही तर मग तिकडे जाऊ दुसरीकडे चल जाऊ तिकडे दुसरीकडे कुठं जाऊ.
कुठं दुसरीकडं? नाही नाही दुसरीकडे नाही, इथंच आपली ही एक जागा आहे.
अरे ही जागा चांगली आहे, ही जागा चांगली आहे.
हा
दुसरे काल जाते.
म्हणजे काय?
हा अरे तुम्ही साऱ्या सकाळचे काय करता इकडं?
म्हणजे अहो का बरं तुम्हाला काय करायचं?
हा मग हे रान मावाले, घरदार मावाले, हा तुम्ही करते काय कवा इकडं?
हा तुम्हाला काय करायचंय?
साऱ्या सकाळचं पाहते मी तुम्हाला. काय करायचंय म्हणजे मावाला घरदार इड, माल रान आहे, शेती आहे माझी.
आणि आम्ही काय करू राहिलो? तुम्ही काय पाहिलं आमचं?
तर तुम्ही तर आता म्हणता इकडे नको तिकडे चला.
इकडे या बरं, इकडे या तुम्ही.
हा काय तिकडे तिकडे घालले तुम्हाला?
हा मग तो आमचं दोघांचं उद्या ये, आमचं काम उद्या, आम्ही निघून जाऊ.
हा काय
थांबा थोडं पाच मिनिटं.
तो पाच मिनिट थांब ये ना, ये बस.
ए काय रे?
काय?
अरे मी काल पाच मिनिटं थांबू
म्हणा का थांब, तुम्ही जा घरी.
म्हणजे?
अहो तो तुमचा माळा का डोक्यावर नाही ना काय आम्ही का
अरे तुम्ही इकडून निघून जा आता.
का बरं?
तुम्ही सारे सकाळचे येले नाही ना,
मग आमचं काम झालं का आम्ही निघून जाऊ.
मग तुम मग तुम्ही झालंच नाही का अजून?
अहो थांबा ना थोडं.
नाही मग थांबा ना दोन मिनिटं थांबा.
मग तुम्ही काय करता या टाइम? हा काय का बाई,
तुम्ही जा बरं, इकडे थांबू नका
काय
काय करू राहिले तुम्ही?
तुम्ही, नका थांबू. काका तुम्हाला रिक्वेस्ट आहे, तुम्ही नका थांबा. आम्ही
म्हणजे मग सकाळ तुम्ही झालंच नाही का?
आम्ही काही तर विनाकारण नाही थांबेल,
जाऊ नको याच्यावर. एक- तुम्ही कोण आहे?
मग काय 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 काम आहे?
काम आहे आमचं. आता दोघं सोबत म्हणलं काहीतरी काम असेल ना.
अरे मग तुम्हाला हा मा माळा आहे.
तुमचा मळा आहे ना?
हा हा
हा तुमचा मळा आहे ना? आम्ही काय म्हणलो का आमचा मळा आहे?
नाही नाही.
आमचा मळा आहे का? मग तुम्ही एक काम करा, तुम्हाला जर तुमच्या घरी काही काम असेल ना तुम्ही जा.
हा म्हणजे मा माळा म्हणजे मा माळ्यात कुणी या कुणी ये राहावं.
आम्ही काय म्हणलं?
अहो काही काय म्हणतो हा माणूस असं?
हा मग अरे तुम्ही पा किती अडचणीत बसले, एकूण झाडं झुडप.
अहो तुम्ही बोलताय ते बरोबर आहे तुमचं. हा अडचणीत तेच आम्ही ते ते चुकलं.
हा आणि तुम्ही कुठे अडचणीत बसले काय?
अहो, तुम्हाला काय सांगायचं आमचं काय आहे?
हा मग बरं, मग तुम्ही इकडे करू नका, तिकडे जा बरं दुसरीकडे.
तुम्हाला काय सांगायचं? तुम्ही का मालक आहे का? काय नाही नाही काय
मार राहणार अजिबात काय करू नका, काहीच करू नका. बाहेर राहणार जा तिकडे. नाही
तुम्ही आमचे मालक आहे का? आम्ही काय करू नाही करू तुम्हाला काय घेणं नाही.
मग तुम्ही बाहेर राहता आले का बा?
मग राहण्यात आम्ही का संघ येऊ राहिलो का?
अहो आलो आम्ही चुकून, आता इकडून जातो जातो पाय वाटाने.
ए बाई कसं काय बोलू तुम्हाला चुकून आलं?
मग संघ येऊ राहिलो का आम्ही?
मी सांगा नेवर राहिले का
हे जाऊ त्यांच्याबरोबर तू.
तुम्हाला तिकडे दिसते नाही का?
हो तू
मग तिकडे तोंड करा तुम्ही.
का बरं?
पाय पाय
का बरं म्हणजे
मग तुम्हाला सांगा काय तिकडे तोंड करायला?
वाकानी पाय बरं. हो तू तू वाकान पाय तुझं.
हा वा वाकण पाय
वा तिकडे म्हणजे
तुम्ही जा बरं तुम्ही.
ते काय चाललंय वाकण पाय?
मग मी वाकवतो थांबा.
हा
ए बाबा तूच वाग जाऊ दे.
तुमचं काय हा तुम्ही जा बरं.
हा? मी कुठे जाऊ? बाहेर राहणार ते मी
मग खाली बसा तुम्ही, बसा आम्ही बसतो.
काय लावलंय माणसं?
हो बस
का बरं?
बसा पा इथं बसा पा.
तुम्ही बसा, पा पा तुम्ही पाहतो, तुम्ही
आता मी काय पाहू तुमचं?
मॅम तुम्हाला सांगू राहिलो जात जाईना बी, पा म्हणलं तर पाहिना बी.
बसा आणि मग आम्ही पाहतो. पाय ना बी यायचं येडच.
हा काय
अहो बघ, अहो तुम्हाला नाही म्हणलो मी.
काय म्हटला? म्हणजे
ए जाऊ दे चा.
चल जाऊ.
जा ना तुम्ही, जा ना.
अरे आता हे काय करता तुम्ही एवढ्या अडचणीत?
अहो तुम्हाला काय घे नाही राव, मला तेच समजून नाही राहिलं.
ए त्याच्यापेक्षा तुम्ही दुसरीकडे जा बा. इकडं नका नका.
तुम्हाला काय घे नाही.
काय वैताग आणलाय माणसं.
माले पाहुणे रावले येतील आता.
अहो तुम्ही जा, देवाचं येते त्याच्यामुळं, नाही तर मला काही गरज बी नव्हती.
काय आता इकडं काय म्हणजे बाय माझ्या दाराशी काही देव बिव आहे का?
मी- मी- आम्ही बोललो का देव इड, आम्ही चालू इकडं रिकामं गुतलो इड,
मग तुम्ही तर म्हणता देवाचं इकडं. म्हणजे
हो सकाळपासून आमचीच परेशानी चालली इथं माहिती का?
नाही तर आम्हाला काही गरज बी नाही. हा आम्ही परेशानी आहे, तुम्ही आम्हाला ताण नका देऊ, आम्हाला आमचं काम करू द्या, तुम्ही जा.
जा बरं तुम्ही तुमचे काम पा.
ते सकाळपासून झालं नाही म्हटलं अवघड आहे तुमचं काम.
काय आपण नीट बोला बरं का तुम्ही. काय बोल राहिले? आमचं काय चाललं तुमचं काय?
तो ते जाऊ दे, आपल्याला काय करायचं त्यांचं काही चालू. आता तू ये खाली ये, बस.
जा तिकडं वा.
कोण मी?
अहो तिला म्हणून राहिलो मी,
तुमचं काय आमच्या मध्ये काय आहे का?
तो म्हणतो खाली आहे.
मग तुम्हाला म्हणतो ना.
मग मग तिलाच म्हणाल ना मी, को- तुम्हाला काय म्हण,
पण तुम्ही कोण आहे कोण आहे नेमके?
बरं आवर ना.
तुम्हाला काय करायचं, ती कोण आहे, तुम्हाला काय करायचं?
तुम्ही कोण आहे दोघं?
कोण म्हणजे आता सोबत मला काही नातं असेल ना आमचं.
तुम्ही दोघं
नाही
मावस भाऊ कोण?
नाही भाऊ वगैरे नाही, आम्ही मैत्री मैत्री, तुम्हाला काय करणे नाही.
मामाची पोर आहे का?
हा हा तुम्ही
हा
तुम्हाला घेणं देणं नाही का आमच्या संग?
तुम्ही जावा, तुमचं काम करा,
आम्ही कोणी असू.
पण तिचं लग्न, तो लग्न होईल तो
ते जाऊ द्या, तू जाऊ द्या, तुम्हाला काय घेणे
एक रानटी आहे ना मला वाटते जानवर. हा काय शेत तो काय होतं?
यायचं वादाड, तू नीट बोलणार का?
हो मग रानटी रानटी काय म्हणून राहिले?
यायचं शिळपट
तुम्हाला एवढा सुशिक्षित माणूस दिसा ना का?
मग का?
मार रान आहे.
तुमचंच राहणे, पण मी काय करू ते आम्ही नेऊ राहिलो का तुमच्या डोक्यावर?
अ जा बरं तुम्ही निघा बरं इथून.
तुम्ही जा बरं, आमचं आमचं हे हे जाऊ दे, काही गरज
मग ते तुम्ही मला कोण काढू देणार आहे?
अरे नको तेवढा त्याचं कुठे ऐकत जाऊ दे मरू दे.
नाही, मग जाऊ दे. मी नाही ते तुम्ही जा बरं.
बरं बा पटकन आवरा.
हा पटकन आवर.
हा आवरा पटकन आवरा.
हा अरे तू काय म्हणतो?
तुम्ही इकडेच थांबणार आहे का?
हा
मग इकडे या, जवळ या बरं.
नाही नाही इकडे नाही येणार.
अहो जवळ तर या ना मग, या जवळ या.
या तुम्ही ना या दाखव. हा
काय
आणि प- सापडा
वा तिथं लावून
आता काय
सापडा सापडा, वा लावणे वा लावणे,
पहा तिथं.
म्हणजे
तुम्ही लावणे वा ना.
मग आम्ही दाखवतो ना तुम्हाला आम्ही काय करू मग
मी मी काय लावलं? तुम्ही लावले वा,
म्हणजे
बरं तू जा दे.
मी पाहतो.
मग तिला होऊ दे. तुम्ही तिला होऊन देत नाही, पाय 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 नाही, तुम्ही एक काम करा, तू नको पाहू बरं,
बावसाळा हा माणूस.
कोण नाही मी नाही लावून होणार.
तुम्ही तुम्ही वा नाही तुम्हाला वा.
तुमचं तुम्ही चालू द्या, तुम्ही चालू द्या, मी खूप पाहतो.
तू काही येडं झाला का बाबा?
नाही नाही तुम्ही
इथं आमचं काय चाललंय?
काय अहो मला काय लावलं करत्या त्याला तर काय काय अहो मला नाही तिथलं काय माहिती, तुम्हाला गावच नाही का?
वा, तुम्ही लावणे शोधा शोधा मग शोधा, सापडा सापडा, तुम्हाला काय सापडा
अहो काय तिने शोधायला
अहो मग जे आम्ही पाहत होतो ते पाहा तुम्ही आता.
पाय मग मग आमचं जे हरवलं ते पहा.
आता मला काय माहिती काय पाहतोय तुम्ही? हरवलं
हम्म
हा
काय?
ते देवाचा एक रुपया आहे, देवाच्या त- त- पायापासला एक रुपया आहे ना, तो इड पडला तो चुकून.
हा
अहो दार्जिन एक रुपया आमचा तो पाडला हो, तो पाहू आलो आम्ही.
हा तो पाहू राहिला.
मग सारे सगळं तोच गावशी द्या तुम्ही.
हा
तुम्हाला काय नाही असतेच दिसले का दोघं?
आत्या पाय मग पटक्यास नाही नाही पटक्यास सांगायचं ना मला.
तुम्ही लावून वा, लावून वा तुम्ही तुम्ही पा
पा
नाही नाही मी नाही
बरं चला आपण तिकडे,
आम्ही थकलो पाहून.
नाही बा, आपण वाटलं पा पा तुम्ही पा आता हा, सांगायचं ना तवाच.
ए इकडे इकडे इथे ना कुठतरी तो पडलाय एक रुपया,
हा का?
पहा ना दिसतो का? पहा ना काही
पा बरं इकडं
तेवढा मोठा आहे का लहान आहे?
इकडं कुठतरी पाणी
ए इकडं कुठं बसतो? तिकडं सोडून इकडं कुठं बसतो?
तुम्हाला पहा ना बारीक नजर काही कुठं दिसत.
तुम्ही पा बरं.
मला नाही येणार दिसत नाही बा, येणार नाही दिसत.
हा अरे
काय
ते त्याला वाटलं त्याच्या खाली का काय?
बाबू टपक्यान आवरा.
काय दिसना.
टपक्यान पान टपक्यान निघून जा बरं इकडून.
इट इकडे ये का बरं, इकडे बरं.
हा कुठं?
इकडे ना कोरून जर पाहिलं तर हे का काठी द्या हो.
यो ग एक काठी द्या ना असं उकरायला, उकरायला द्या ना काहीतरी.
घ्या ना मोडून, धरा.
हा द्या ना.
ते ना इड आम्ही
धरा धरा धरा.
द्या बरं.
अरे पण तुम्ही एवढ्या अडचणीत काय करत होते?
अरे सापडलं सापडलं,
अरे हाय पाय.
काय?
हाय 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 सापडलं.
अरे पण तुम्हाला पटायला पाहिजे एवढ्या अडचणी.
अहो मी मी ती नव्हती,
हा.
ये हा
मी लघवीला आलो इकडं आणि ती तिकडं थांबली तर मायकून
हा.
त्याचं एक
तो पाडला,
म्हणजे लगेच आला तिकडेच गळाले तुम्हाला.
त्यांचं एक रुपया
पा- भाप रुपया पडला
हा, रुपये पडला.
असं दार्जिन रुपये ना असं.
देवाचा आहे.
हा
मग तिलाही मी बोलवलं की इकडं कुठंतरी पडलाय, तू शोधू लाग मला. तर मग आम्ही दोघं शोधित होतो.
हा.
हा हे काय?
रुपये का?
हा एक रुपया
दाखवा ना,
नाही नाही दार्जिन आहे तो.
देवाचा आहे. देवा नाही
दाखवा तिकडे. हा एक रुपये ना.
हम्म.
हा
अहो मला वेगळं वाटलं ना.
तुम्हाला
म्हणजे असं दोघं जण सोबत दिसले म्हणजे तुमच्यासारखे लोक आहे ना असेच आहे, यांची नाही आताच तशी राहते.
हा हा.
जाऊ दे ना, लोक आपल्याला काय घेणं, लोक काही समजा.
पाहिलं का किती घाणेरडे विचार आहे.
म्हणजे तुम्ही र- तेवढ्या रुपयासाठी स- साऱ्या दिवसभर वेळ घालवला ना.
आपण किती घाण विचार आहे तुमचे.
हा?
अहो आम्ही कोण काय आणि मग
आमचे काय विचार म्हणजे आमच्या रानात येऊन मग तुम्हाला चांगलं राहून दिलं, काही उद्योग करून दिले म्हणजे बाबराव चांगला. हा?
तुम्हाला दाखवलं ना आम्ही आमचं काय हरवलं होतं.
अरे निघ रे, निघ निघ ना. रुपया हरवले साऱ्या साऱ्या सकाळच्या रुपयाची
आपण सांगून दाखवून तरी
म्हणजे तुम्हाला एवढं दाखवू राहिलो आम्ही आणि तुम्ही आम्हाला निघ निघ काय करू राहिले?
उडी घे. हा. झाला ना भाऊ. हा. मग आता मग काय करू? डोक्यावर घेऊ तुम्हाला आता डोक्यावर घेऊ.
हा तुम्ही बोलायची पद्धत आहे का तुम्हाला?
मग गावात नाही तुमचा रुपया.
नाही तुला बोलायची पद्धत आहे का?
मग मग काय करतो? मग काय करतो?
चल कुठं नाद लागत,
बरोबर आहे, बोलते पद्धत
निघतो का तू आता?
चल कुठं नाद लागत असं मूर्ख लोकांच्या.
ए जाते का तू?
बोलायची पद्धत.
काय काय?
परत येऊ नको, परत येऊ नका. हा जरा परत दिसत इकडं चांगल्या तोडेल. हे आता काय अवघड झालं. तर कोणी विचार करीना हो. दोघच जण इकडे कोपऱ्यात बसेल आणि चाललाय इकडे येतून तिकडे सरक तिकडं असे बोलत आहे. अरे बरं झालं मी आलो. तिला म्हणलं कोणाचा आवाज येतोय.